जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. माझं नाव Nilesh Chavan, Samyak Kranti channel. मित्रांनो, 12 फेब्रुवारी 2025ला महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन हे सुरू करण्यात आलं आणि आपण समजून घ्या की तो दिवस आणि तो कालखंड का निवडला. तो दिवस आणि तो कालखंड निवडण्याचं कारण असं आहे की 12 मे म्हणजे 12 फेब्रुवारीच्या 3 महिन्यानंतर बुद्ध पौर्णिमेचा जो दिवस आहे, जो सर्व बौद्ध धम्म अनुयायी असेल यांच्यासाठी, संपूर्ण भारतासाठी, संपूर्ण जगासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. आणि या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये, आंदोलनाच्या कालखंडामध्ये हे आंदोलन यशस्वी होईल अशी अपेक्षा होती. त्या हेतूने 12 मेच्या आधी, बुद्ध पौर्णिमेच्या आधी हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि 3 महिन्याच्या कालखंडात हे आंदोलन यशस्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु हे आंदोलन अजूनही सुरू आहे आणि 3 महिने उलटून गेलेले आहेत तरी हे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला तिथून हटवण्यात आलं, त्या ठिकाणावरून 3 किलोमीटर दूर करण्यात आलं, त्या भिक्खू लोकांवर केसेस दाखल करण्यात आलं, त्यांना हरेसमेंट करण्यात आलं, त्यांना त्रास दिला जातोय. तर हे सगळं जे काही घडत आहे ते अतिशय दुर्दैवी आहे आणि आपण आपल्या सोयीनुसार हे आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. म्हणजे आपले लग्न समारंभ असतील, आपली महत्त्वाची कामं असतील, ती कामं हे झाल्यानंतर त्यानंतर या आंदोलनाला आपण महत्त्व देतो. परंतु आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि या देशासाठी सुद्धा हे आंदोलन इतकं महत्त्वाचं आहे की सगळे कामं, सगळे कामधंदे सोडून, सगळे विषय बाजूला सारून या आंदोलनावर फोकस करायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. 12 मार्च नंतर आपापल्या सोयीनुसार आपापल्या पक्षाने हे आंदोलन पुढे चालू ठेवलं आणि 12 मेला एक भिक्खू होते विनयाचार्य आणि काही भिक्खूंनी त्या ठिकाणी ठरवलं होतं की 12 मेला सर्वात मोठं आंदोलन करायचं, परंतु तसं झालं नाही आणि हे आंदोलन अजूनही सुरू आहे. 100 वर्ष होऊन गेले, परंतु या आंदोलनाला यश येत नाही. याचं कारण मला असं वाटतं की बिहारचा जो परिसर आहे, बोधगया आहे, त्या ठिकाणचे जे काही राजकीय नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, राजकीय पुढारी आहेत, हे हिंदुत्ववादी आहेत आणि हे हिंदुत्ववादी पुढारी किंवा त्या ठिकाणचे कलेक्टर हे हिंदुत्ववादी आहेत. ते हे सगळेजण मिळून या ब्राह्मण पंडे आहेत, हे जे पुजारी आहेत किंवा तिथली जी काही मंडळी आहे बोधगया टेम्पलवरच्या सदस्यामध्ये, हे राजकीय आश्रय असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणावरून हाकलता येत नाही, हे आंदोलन यशस्वी करता येत नाही. कारण आपण बघितलं की त्या ठिकाणचे जे पंडे आहेत त्यांना राजकीय आश्रय असल्याशिवाय ते इतक्या मोठ्या बौद्धांच्या धरोहरवर ते कब्जा करू शकत नाही. त्यामुळं एक महत्त्वाचा विषय असा आहे की येत्या नोव्हेंबरमध्ये बिहारचं इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनमध्ये आपल्याला त्या ठिकाणचे जे आमदार आहेत त्या आमदाराच्या विरोधात आपल्याला उमेदवार उभे करावे लागतील आणि निवडून आणावे लागतील. त्या अनुषंगाने बुद्धिस्ट उमेदवार, आंबेडकरवादी उमेदवार, आंबेडकरी पक्ष संघटना यांनी एकत्र येऊन आंबेडकरी उमेदवार दिला पाहिजे. मी तर असंही म्हणेन की या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये भिक्खूंना सुद्धा उतरवलं गेलं पाहिजे. भिक्खूंनी त्या ठिकाणी आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे, मंत्री झालं पाहिजे. म्हणजे त्यांची राजकीय ताकद वाढेल आणि त्यांचा जो प्रशासकीय दबदबा आहे तो मोठ्या प्रमाणात निर्माण होईल. आणि त्यामुळे त्या महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये जर आपले आमदार खासदार असतील तर त्या ठिकाणी आपली एक प्रशासकीय ताकद, आपली एक राजकीय ताकद उभा राहून त्या विहारावर आपल्याला चांगल्या प्रकारे त्या विहाराचं आपल्याला ताबा मिळेल. कारण भिक्खू जर आमदार खासदार झाला तर त्या ठिकाणी त्या विहारामध्ये तो रोज जाऊ शकतो, तो त्याच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणचं कार्य पार पाडू शकतो, त्या ठिकाणी वंदना घेऊ शकतो, बौद्ध पद्धतीचे जे कार्य आहे ते मोठ्या प्रमाणात उभं करू शकतो, कर्मकांडाला विरोध करू शकतो. त्यामुळं जर का तिकडचा भिक्खू हा त्या ठिकाणी आमदार खासदार झाला तर या आंदोलनाला एक खूप मोठं बळ मिळेल असं मला वाटतं. त्यामुळं जर का सर्वांनी ठरवलं की नोव्हेंबरमध्ये आपला खासदार, नोव्हेंबर येत्या विधानसभा निवडणुकामध्ये जी नोव्हेंबरमध्ये होणार आहे त्या ठिकाणी जर का आपला आमदार निवडून आणायचा असेल तर आत्तापासूनच तयारी करावी लागेल. त्या गयाच्या ठिकाणी आणि त्या परिसरामध्ये आपली ताकद निर्माण करावी लागेल. सगळी कामं बाजूला ठेवून हे 5 महिने आपल्याला युद्ध पातळीवर त्या ठिकाणचे आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी समाज किंवा बौद्ध किंवा आणि भिक्खू यांना त्या ठिकाणी राजकीय ताकद देऊन त्यांना निवडून आणलं पाहिजे असं मला वाटतं. त्यासाठी आपण आर्थिक बळ दिलं गेलं पाहिजे, तन मन धनाने काम केलं पाहिजे, संपूर्ण फोकस त्या ठिकाणी केलं पाहिजे. आपण बघितलं की उत्तर प्रदेशमध्ये जसं चंद्रशेखर आझाद त्या ठिकाणी खासदार झाले आणि एकमेव त्या ठिकाणी त्यांच्या लोकसभेवर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि त्या ठिकाणी ताकद लावली आणि खासदार झाले. हे एक मोठं उदाहरण आहे. UP बिहारमध्ये आपल्याला तसं करता येईल. आपल्याला एकत्र येऊन त्या ठिकाणी राजकीय ताकद उभी करावी लागेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की संविधानाने दिलेले जे 4 स्तंभ आहेत ते म्हणजे media, न्यायपालिका, शासन आणि प्रशासन. हे आपल्या बाजूने नाही आहेत, आपल्याला हवा तसा म्हणजे सपोर्ट करत नाही आहे. त्यामुळं आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी राजकीय ताकद उभी करावी लागेल आणि त्या अनुषंगाने आपल्याला लढावं लागेल असं मला वाटतं. यामध्ये आपले विचार काय आहेत, आपल्याला काय वाटतं, आपण या बाबतीत काय सांगू शकता, आपलं मत काय आहे ते कमेंट्समध्ये नक्की लिहावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.